पावसाचा नाद आणि ढगांच्या गाठी, पावसाचा नाद आणि ढगांच्या गाठी, सारच जमले आपल्याचसाठी. हिरवी हिरवी झाडे आणि लाल लाल घरे, हिरवी हिरवी झाडे आणि लाल लाल घरे, इथल्याच डोंगरावरून वाहतात दुधाचे झरे, इथल्याच डोंगरावरून वाहतात दुधाचे झरे. सह्याद्रीतलं फिरण्यासाठी एक कोरं करकरीत ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. चला सुरू करू. नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या गोष्टीचा हिरो आहे ओंकार काळू साबळे. पण स्टोरी काय आहे, कुठे घडली आणि काय आहे नक्की त्यात? हो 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 हो, आधी त्यासाठी पूर्ण व्हिडिओ तर बघा. आता माळशेज घाट आणि आडराई जंगल करून झाला होता आणि परत घरी पुण्याला जायची वेळ झाली होती. राम राम,
बोला.
काय चाललंय?
काय नाही, आहे इकडं पराशरवर पाहुणे आहेत.
बर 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 बर.
तुम्ही?
मी आत्ता माळशेज घाटाच्या सुरुवातीला आहे, इथं ब्लू वॉटर राहिलो होतो.
Okay okay.
हां, आता रिटर्न पुण्याकडे निघायचं होतं, तर मला विचारायचं की आता दुसरा एखादा रस्ता आहे का, रादर रेग्युलर रोडने येण्यापेक्षा मग आळे फाट्याला असा कुठला रोड आहे का इथून, काय सांगता येईल?
हा हा. हम्म, एक सिनिक रस्ता आहे बरं का. नॉर्मली लोक जात नाही तिकडून.
ओके,
तर नॉर्मली आपण माळशेज मधून थेट हायवेने येतो ना इकडे ओतूर आळे फाट्याकडं.
बरोबर.
त्याच्याऐवजी त्या अं, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला जो रस्ता तो खुबी फाट्यावरून धरणाची, पिंपळगाव जोगे धरणाची आपली पश्चिमेची भिंत आहे ना, तर तिथून अं, धरण आणि डोंगराच्या मधून एक रस्ता आहे.
हां, बर,
हा, आणि तिकडे एक बारा आदिवासी गाव आहेत आपलं. कोल्हेवाडी एक दोन, भोईरवाडी एक दोन, राजूर एक दोन, सांगनोरे. अं, जशी आरडायला तुम्हाला धबधब्यांची माळ दिसली,
हां,
तशी धबधब्यांची माळ, भाताची खात्र, टुमदार घरं. त्या पिंपळगाव जोगे धरणाच्या भिंतीवरून तुम्ही हरिश्चंद्रगडाकडे गेलात उत्तरेकडं राईट घ्यायचा, आश्रमशाळा दिसते
ओके. बर बर बर.
आणि त्या रस्त्याने जात राहायचं. तुम्ही पिंपळगाव जोगे गावातून पुन्हा हायवेला लागणार डिंगोरेच्या अलीकडं.
ओके ओके, म्हणजे परत हायवेला येतोच रोड तो पुढे.
हा, तिकडे आता स्पेसिफिक एखादा पॉईंट असा प्रसिद्ध नाही, पण तुमची शोधक नजर बरोबर हेरणार ते कुठं काय थांबण्यासारखं आहे. फ्लेमिंगो कुठं दिसतात. तिथं एक सांगनोरे गावाचा कॉर्नर असा आहे की समुद्रासारखं दिसतं, क्षितिजच दिसत नाही पुढे धरणाचं.
क्या बात है, क्या बात है.
तर तुम्हाला इंटरनल फिलिंगच येईल की इथे थांबलं पाहिजे आपण. त्यामुळे स्पेसिफिक काय सांगण्यापेक्षा तुम्ही जाताल खरं त्या बाजूने. येस येस, जरा रेंज मध्ये आले का फोन करा, मग गरम गरम जेवायची तयारी करू.
चालेल चालेल, चलो चलो, ठीक आहे, चलो बाय बाय.
ओके, चालेल.
आता या रोड ट्रिपला काय बघायला मिळणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच, तेव्हा तो व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. सो चला मस्त अशी राईड करू. मंडळी, आज आपण काहीतरी वेगळं भन्नाट ट्राय करणार आहोत. आपण खिरेश्वर गावातून निघालोय आणि पिंपळगाव जोगा धरणाकडे चाललोय. पावसाळा ऋतूच असा आहे ना की यामध्ये घरातून बाहेर पडावं, वाऱ्यात फिरावं, पावसात चिंब भिजावं आणि मग मन चिंब पावसाळी अशा आनंदात बुडून जावं. यात एक अनोखं सुख आहे नाही का? या रस्त्याने आपण जाताना पिंपळगाव जोगे धरणाच्या पाणीसाठ्याच्या कडेकडेने पुढे जात राहतो. धरणाच्या तीरावरून प्रवास सुरू झाला. याच परिसरात धुकटांच्या दुलईत गुरफटलेल्या आभाळातून आणखी एक निसर्ग नवल भुईवर अवतरतं. इथल्या डोंगरवाडी, खिरेश्वर, कोल्हेवाडी, साबळेवाडी परिसरातील डबक्यात, पाणसाठ्यात, पाणथळ चिखलात आपलं भक्ष्य शोधत हिंडणारे फ्लेमिंगो दिसतात. यांना माणसांची जवळीक अजिबात आवडत नाही, त्यामुळे बायनॅक्युलर्समधून किंवा दुर्बिणीतूनच या पक्ष्यांना पाहावं. या नितांत सुंदर पक्ष्यांचं साधं दिसणंही खूप मोहक असतं. या फ्लेमिंगोला पाहण्यासाठी माझा भिगवण पक्षी वैभव हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो जरूर पहा. महत्त्वाचे म्हणजे पाणीसाठ्याच्या कडेचा रस्ता आणि नागमोडी वळणे निसर्गाचं एक भिन्न अंग दाखवतात. काही अंतर पुढे गेलो की कोल्हेवाडी गाव लागतं. म्हटलं बघू तरी हे गाव कसं आहे. वळालो. समोर दिसणाऱ्या धबधब्याचा मार्ग विचारला.
कुठं कुठून जायचं? तिथून का?
त्याला पाहायचं होतं पण पाऊसच थांबेना.
मंडळी, आम्ही आता इथं आलो, ही कोल्हेवाडी आहे आणि अशा कितीतरी वाड्या खिरेश्वरावरून पुढे निघाल्यानंतर तुम्हाला लागतात. माझ्या मागे बघा, खूप सुंदर असा एक धबधबा कोसळतो डोंगरावरून. या धबधब्याला चालत जावं लागतं, काही वाट चालल्यानंतरच आपल्याला हा धबधबा पाहता येईल जवळून. पण इतके धबधबे आहेत की आता किती धबधब्यांना थांबायचा हा प्रश्न पडलाय. सो आम्ही काही काळ इथे थांबणार. पाऊस जर थांबला तर एक ड्रोन फ्लाईट घेणार आणि इथून पुढे निघणार. थांबूया, पाहूया धबधबा कसा दिसतो इथून, मस्त त्याचा आनंद घेऊ.
मग काय, पुढच्या वाडीच्या दिशेने निघालो.
आमच्या गाडीत एलियन आलेला आहे, एलियन.
इथे मध्येच मित्राने सांगितल्याप्रमाणे धरणाच्या एका बाजूला ते धरण न वाटता समुद्र कसा भासतो हे पाहिलं.
मी तुम्हाला एक असा व्ह्यू दाखवतो या पिंपळगाव जोगे धरणाचा की तुम्हाला इन्फिनिटी व्ह्यू मिळतो समुद्रासारखा, म्हणजे तुम्हाला समुद्राचा भास होतो, आभास होतो.
अमेझिंग व्ह्यू होता तो. काहीसच पुढे आलो असेल तर फ्लेमिंगो पाहायला गाडी साईडला घेतली. मग पाऊस थांबला तसं वाटलं धरणाचा एरियल व्ह्यू ड्रोनने टिपून घ्यावा. मग काय, उतरलो खाली. इतक्यात एक चुणचुणीत मुलगा जवळ आला आणि बोलला, तुम्हाला तो समोरचा धबधबा पाहायचा आहे का? मी विचारलं, दाखवशील का? हो, मग पाचशे रुपये द्या. अरे बाबा एवढे नाही, मी दोनशे देईल असं मी म्हटलं. तर बोलला, चला आवरा. आणि पटकन आमची ही डील पक्की झाली आणि जाणं ठरलं.
किती चालायला लागतं?
आता हे कुठलाही धबधबा पाहण्याचं, ट्रेक करण्याचं मणी ध्यानी नसताना घडलेली गोष्ट आहे बरं का.
काळू साबळे.
ओंकार
काळू साबळे.
ओंकार काळू साबळे, आता कुठे घेऊन चालला तू आम्हाला?
टकरी वॉटरफॉल.
टकोरी कसा असेल दुरून अंदाज येत नव्हता. म्हटलं चला पाहूया. रस्त्यावरून दिसणारा हाच तो टकोरी वॉटरफॉल. इथे आमच्या दिवसाचा आजचा टर्निंग पॉइंट ठरला. इथेच रस्त्यापलीकडे चाळीस पन्नास उंबऱ्यांची एक वस्ती दिसली. हीच ती साबळेवाडी. एका बाजूला ढगात गुडूप झालेला डोंगर रांगा, पायथ्याला भाताची शेतं आणि त्या पुढची साबळेवाडी. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला धरणाचा विशाल असा पाणीसाठा, त्याकडेची हिरवी भाताची खाचरं आणि धुक्यात हरवलेली ती डांबरी वाट दिसत होती.
फायनली साबळेवाडी मार्गे टकोरी वॉटरफॉल अशी आमची स्वारी निघाली. हिरव्या रंगांच्या असंख्य अशा छटांमधून हिरवाई फुललेली दिसली. पावसाळ्यातली ही साबळेवाडी पाहिली. उतरत्या छपरांवरून पावसाचे मोती अक्षरशः उघळत होते. निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणुनी, झाली छपरे उदार, आल्या पागोळ्या अंगणी, आल्या पागोळ्या अंगणी, असा तो नजारा होता. पन्हाळे, पत्रे यांच्या खाली पाणी भरण्यासाठी भांडे दिसली.
आपण साबळेवाडीत आता साबळेवाडी क्रॉस करून आपण टकोरी ना, टकोरी, चला टकोरीला.
कुणीताई पावसाचं पाणी हळूवार हातावर घेत पाऊस गाणी गात होती. हा बाया कोण आलाय असा नंतर तिचा आविर्भाव असावा. घरांवर छपरांवर न थांबणाऱ्या पावसामुळं अक्षरशः रोपं उगवली होती. तर घराबाहेर वाळायला घातलेल्या कपड्यांच्या दोऱ्या लटकताना दिसल्या. ओंकारने घरात जाऊन आपला रेनकोट आणला आणि तो आमच्या पुढे चालू लागला.
अ, चला.
गाव संपून शेतांची वाट सुरू झाली. नुकतंच रोपांनी टवटवीतपणा धारण केला होता.
छान भाताची शेत आहेत आणि इकडे साबळेवाडी.
पुढे आमचा वाटाड्या ओंकार आणि आम्ही चालत निघालो.
अरे मागून जायचे.
दुरूनच हा धबधबा दिसत राहतो.
डबल धबधबे आणि इथे एक धबधबे आणि इथे डवरे.
हा. हा.
पूर्ण डोंगरांनाच धबधब्यांची माळ आणि कोपराला तीन टप्प्यांचा टकोरी असं एकूण धबधब्यांचं चित्रच त्याने आम्हाला दाखवलं. दुरून अंदाज येत नव्हता तो किती मोठा असावा. म्हटलं चला जवळ जाऊन पाहू. ड्रोनने हे सगळं टिपलं.
सुंदर भातांच्या खाचरानंतर डोंगराच्या बेचकीतील हा टकोरी साबळेवाडीच्या पोरांचा नेहमीचा पावसाळी अड्डा असावा असं वाटलं. ओंकारने त्यामुळे सगळेच मित्र बरोबर घेतले.
छान भाताच्या शेतातला रस्ता आहे आणि एक धबधब्यांची अखंड माळ दिसते या डोंगरावर आणि मेन धबधब्याकडे जायचंय, टकोरी वॉटरफॉल. चला.
या रानवाटातून जाताना ओंकारशी गप्पा झाल्या. तो कॅमेरासमोर खरं तर काहीच बोलत नव्हता. ओंकार साबळे हा चुनचुनीत आठवीत शिकणारा, जुन्नरच्या वसतिगृहात शिकणारा एक मुलगा. शनिवार रविवार घरी येऊन तो हे गाईडचं काम आवडीपोटी आनंदापोटी करतो हे त्याने सांगितले. तो मितभाषी होता. त्याचं रांगडेपण, सेवाभाव जराही लपत नव्हता. त्या दुधाळ जलधारांचं साजरं रूप मनाला फार सुखावणार असतं. तो भराभर चालत होता. लहान मोठ्या झाडाझुडपातून खळाळणाऱ्या ओहळाच्या बाजूने आपण चालत राहतो.
हा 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 काय सीन आहे.
या पायवाटांमधून पुढे जाताना मनोहर असा निसर्ग आपल्याला मोहून टाकतो. आता खालून पाहिलं तेव्हा हे डोंगरकडे वरून जलधारा ओतताना दिसले. जसं जसं आपण जवळ जाऊ ना तसा तसा आवाज स्पष्ट येत होता. आणि मग पायात अचानकच कुठली तरी एक अनामिक ऊर्जा संचारते.
ही अनवाट अडथळ्यांची वाट ओळखीची भासू लागते.
देऊ का? हा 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 वसूल.
इथे थांबलो तसा समोरचा धबधबा दिसला आणि तो जसा दिसला तसा ऋषी मला ओरडून म्हटला, बाबा ओंकारला पाचशे रुपये देऊन टाका, पैसा वसूल आहे. मी त्याच्याकडे पाहतच राहिलो. त्या घड्याळाला त्या वेळेला सांगावं वाटलं की नको पळू आता, स्लो मोशनमध्ये चाल ना जरा, जरा या वळणावर विसावा घेऊ दे.
इकडे वैशू चालली बघा.
ही सगळी मुलांची साबळे गँग ना जाऊन त्यांच्या मोठ्या नेहमीच्या खडकावर बसली. हे पाहताना असं वाटलं की काय सुंदर आहे सगळं हे. ओंकार मात्र पळत निघायचा.
खार तुमचा स्पॉट आहे का? हा
आपण जेव्हा या टकोरी धबधब्याच्या जवळ पोहोचतो ना तेव्हा तिथे एक मोठा दगड आहे. या दगडी मचानावरून समोरच्या डोंगरकड्याच्या कातळ भिंतीवरून खाली झेपावणारे धबधबे दिसतात. अगदी मिनी धबधब्यांपासून ते किंग साईज किंवा अगदी एम्परर साईज धबधबे इथे दिसतात. या जलधारांचं मुक्तपणे खाली झेपावणं, आदळत आपटत येताना त्यांचं दुधाच्या धारांमध्ये झालेलं रंगांतर हे नुसतं पाहतच राहावं वाटतं. आहा, काय दिसत होतं ते! हिरव्या रंगांची घनदाट झाडी आणि त्यात शुभ्र धबधब्यांचा तो थाट. खूप जबरदस्त, खूप भारी.
मस्त असा आता ड्रोन घेतला इथून. छान वातावरण आहे, सगळे धबधबे आहेत. हा टकोरी वॉटरफॉल इतकं सुंदर आहे असं वाटलंच नव्हतं. चला आपण वरचा टप्पा बघूया. जाण्याचा मार्ग बघा कसा आहे टकोरीचा. This is Takori, typical Takori. हे बघा, वाव.
आता वाट थोडी अवघड होते पण जाता येतं. आतापर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये ही वाट पाहून इथल्या ट्रेकची डिफिकल्टी लेव्हलचा अंदाज आलाच असेल. तरी ऋषी आणि ओंकार वरच्या एका दगडावर जाऊन त्या धबधब्याला पाहू लागले. इतर मुलं खालीच थांबली.
इथल्या सीनचा नाद नाही करायचा. माझ्या मागे बघा या गावातली मुलं आहेत आणि पिंपळगाव जोगा धरणाचा जलाशय आहे मागच्या बाजूला.
धरणाचा जलाशय, रानामध्ये भातशेती आणि साबळेवाडीचं घर आणि वरून येणारं धबधब्याचं पाणी असा आपल्याला वरून मागचा नजारा दिसत होता. आता आणखी वरती निघालो, पण इथं कॅमेऱ्याने शूट करणं शक्य नव्हतं, कारण ते जलतुषार एकदम लेन्सवरच येत होते. आता मला ओंकार बोलला, काका या दगडाखाली कॅमेरा ठेवा, भिजणार नाही. आणि मग वैशू आणि ओंकारने पुढे जाऊन मस्तपैकी धबधब्याचा आनंद लुटला. हा टकोरी वॉटरफॉल तसा तीन टप्प्यांचा आहे, पण त्यातला वरचा एक टप्पा तुम्हाला क्वचितच दिसतो, कारण तो ढगातच असतो. दोन टप्पे मात्र बऱ्यापैकी दिसत असतात, ते आम्हालाही दिसले. इथून वरच्या टप्प्यावरही जाता येतं बरं का, म्हणजे गावकरी जातात. पण काय तो नजारा होता मंडळी, सांगू तुम्हाला, सांगू काय, पाच ना तुम्हीच पहा.
सगळे तुषार उडतात ते धबधब्याचे, सगळे तुषार. हा धबधबा पाहिला, टकोरी वॉटरफॉल.
ऑसम धबधबा, waterfall, कोसळताना धारा, असं वाटतं हा धबधबा पाहतच राहा.
हे सगळं पाहून असं वाटलं की एक अवीट गोडीची आठवण आमच्या सहलीच्या आठवणींच्या पेटाऱ्यात येऊन आमचं जीवन आनंदी करून गेली. हे कमाल नजारे पाहून सह्याद्रीचं देवपण स्वीकारून त्याच्या भक्तिरसात चिंब होणाऱ्या वाटाड्यांच्या पंथात विलीन व्हावं असं वाटलं.
परतीच्या मार्गाने चाललोय. जंगलातून ट्रेक आहे सुरुवातीला आणि नंतर वर पूर्ण धबधब्याजवळ जात आहेत. असला कमाल एक्सपिरियन्स होता ना मित्रांनो, लाईफ टाईम एक्सपिरियन्स. परत रिटर्न चाललोय. हे कोसळणारे धबधबे आणि मग हे पाणी असं स्ट्रीमला येत आहे. एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम अफलातून आहे. वर गेल्यानंतर इतके जोरात पाण्याचे तुषार पडतात, असं वाटतं जोरात पाऊस कोसळतोय. एकदम सही.
मंडळी, खिरेश्वर गावाच्या पुढे आलो ना आपण की खिरेश्वर गावाच्या पुढे आल्यानंतर साबळेवाडी लागते आपल्याला काही अंतरावर. आपण पिंपळगाव जोगा धरणाच्या कडेने चाललेलो असतो आणि साबळेवाडी लागल्यानंतर आपल्याला साबळेवाडीत गावात यावं लागतं आणि गावातून साधारण अर्धा तास ते चाळीस मिनिटाची पायपीट केल्यानंतर जबरदस्त सुंदर असा टकोरी वॉटरफॉल आपल्याला पाहता येतो. हा वॉटरफॉल आम्ही पाहिला. याचा जो एक्सपिरियन्स आहे ना मंडळी, तो इतका भन्नाट, इतका कमाल, इतका अफलातून आहे ना की शब्दात वर्णन करणं खरंच अवघड आहे. पण खूप सुंदर ठिकाण आहे. तेव्हा जर या ठिकाणाला यायचं असेल तर या साबळेवाडीमध्ये साबळे साबळे नावाची जी काही मुलं आहेत ती आपल्याला घेऊन येतात. आम्हाला असाच एक ओंकार घेऊन आला, परंतु इथे कुठलाही कचरा नाहीये, त्यामुळे कचरा करू नका आणि सुंदर अशा या धबधब्याचा निखळ आनंद लुटा.
ते पाडगावकर म्हणतात ना, एकटं एकटं चालताना आपलं गाणं गात जावं, आतल्यात पावसात डोळे मिटून न्हात राहावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात, भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत आपलेच फक्त श्वास असतात, सोबतीला अखेरपर्यंत आपलेच फक्त श्वास असतात.
घरावरती ना गवत उगवले, गवत वरती पत्र्यावर. ओंकारने आम्हाला रस्ता दाखवला, तो आमचा वाटाड्या होता आज आणि त्याने मस्त काम केलेलं आहे. त्यामुळे गावात आल्यानंतर जर तुम्हाला इथे जायचं असेल तर मी ओंकारचा नंबर आपल्या व्हिडिओच्या खाली देईल, त्याला कॉन्टॅक्ट करा, तो तुमच्याबरोबर तुम्हाला वाट दाखवायला धबधब्यापर्यंत येईल. जाशील ना?
ओंकार तर पळतच सुटला. पळत पळत घरात जाऊन त्याने आईच्या हातावर ते दोनशे रुपये टेकवले. आईने त्यातले लगेच वीस रुपये काढून त्याला हातावर दिले आणि ओंकार पुन्हा एकदा पुढचं गिऱ्हाईक शोधायला निघून गेला. ओंकार पुन्हा एकदा पुढचं गिऱ्हाईक शोधायला निघून गेला. मंडळी, निसर्गाचा आनंद घेणं आणि इथल्या खळाळणाऱ्या निर्झरांच्या कुशीत रमणं यात काहीच गैर नाहीये, पण ही मौज मस्ती करताना विवेकाचा लगाम हवा. उगाच आपल्या ओंगळ श्रीमंतीची मस्ती सर्वांना दाखवायचं हे नवीन जे फॅड आलंय ना, ते थांबवा. सारे काही पैशांनी नाही मिळत मित्रांनो. हा अमूल्य असं निसर्गाचा ठेवा जपणं, ती वृत्ती जोपासणं, त्याचं प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे. तेव्हा स्थानिकांचा, त्यांच्या प्रथा, चालीरीती यांचा आदर ठेवा.
पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा, आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा. आणि ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी सबस्क्राईब करावं. खूप सुंदर सुंदर अशी ठिकाणं मला तुम्हाला दाखवायची आहेत. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल, त्या पुढची घंटी दाबली असेल तर तुम्हाला सगळे व्हिडिओज पटापट पाहता येतील. तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये आणि अशाच सुंदर ठिकाणी.